नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हिंदू धर्मात श्रावण सोमवारचे काय महत्त्व आहे, कशी करतात पूजा. श्रावण महिना हा हिंदूंच्या पवित्र चातुर्मासांपैकी एक मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. यंदा श्रावण महिना 22 जुलै ते 19 ऑगस्टपर्यंत आहे. श्रावण महिना हा हिंदूंच्या पवित्र चातुर्मासांपैकी एक मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. याच महिन्यात समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवाने हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते असे मानले जाते. ध्यान आणि आशीर्वाद प्राप्तीसाठी हा महिना अतिशय शुभ आहे. यंदा श्रावण महिना 22 जुलै ते 19 ऑगस्टपर्यंत आहे. श्रावण सोमवार खूप खास मानले जातात. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. श्रावण सोमवारचे विशेष महत्त्व काय? सोमवारी महादेवाची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचण येत असेल तर श्रावणातल्या सोमवारी महादेवाची पूजा करावी. कुंडलीत दोष किंवा आरोग्य संबंधित समस्या असतील तरीही श्रावणात सोमवारी पूजा करणे उत्तम आहे. श्रावणातल्या सोमवारी कशी करतात पूजा? सोमवारी ही पूजा करताना शिवलिंगावर पाणी आणि बेलाची पाने अर्पण केली जातात. यावेळी सकाळी किंवा प्रदोष काळात स्नान करून शिवमंदिरात जावे. शक्य असल्यास अनवाणी मंदिरात जा आणि घरातून भांड्यात पाणी घेऊन जा. मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करा. महादेवासमोर साष्टांग नमस्कार घाला. त्यानंतर त्याच ठिकाणी उभे राहून शिवमंत्राचा 108 वेळा जप करा. दिवसभर उपवास करा आणि यावेळी फक्त फळे खा. देवाच्या नावाचा जप करा आणि संध्याकाळी आरती करा. दुसऱ्या दिवशी अन्न किंवा वस्त्रदान करावे आणि नंतर उपवास सोडावा. या महिन्यात कोणते लाभ होतात? ज्या लोकांचे लग्न जमत नाही ते या महिन्यात विशेष पूजाविधी करून आशीर्वाद मिळवू शकतात. ज्यांचे वय कुंडलीत कमजोर आहे त्यांनीही दीर्घायुष्याचे वरदान मिळू शकते.
श्रावणातील शनिदेवाची उपासना अधिक फलदायी असते. या महिन्यात कुंडलीतील सर्व दोष जसे ग्रहण दोष, राहू दोष, गुरु, चांडाळ दोष इत्यादी शांत करता येतात. श्रावणात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे? श्रावणात प्रत्येक सोमवारी उपवास केला पाहिजे. शिवलिंगावर दररोज सकाळी जल आणि बेलपत्र अर्पण करावे. नित्यप्राप्त शिवपंचाक्षर श्रोत किंवा शिवमंत्राचा जप करावा. यानंतरच फलाहार केला पाहिजे. मित्रांनो, जर आपल्याला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.